नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो बुद्धाय. जय भीम, जय शिवराय सर्वांना. आज मी तुम्हाला उपोसथ म्हणजे काय, उपोसथाची सुरुवात कधीपासून झाली, उपोसथाच्या दिवशी आपण अष्टशिलाचे पालन करतो तर भिक्खू संघास अष्टशील देण्याची याचना म्हणजेच विनंती कशी करायची, क्षमायाचना कशी करायची याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. ज्यावेळी भिक्षुसंघ चारिका करत असे त्यावेळी वेगवेगळ्या पंथाचे श्रमण अमावस्या, चतुर्शी, अष्टमी आणि पौर्णिमा या दिवशी धर्मचर्चा करीत असे व आलेल्या लोकांचे प्रश्न सोडवत असे. त्यामुळे लोक त्यांच्याकडे आकर्षित होत असे. त्या विविध पंथाच्या श्रमणाचे जे विरोधक होते किंवा ज्यांना त्या श्रमणांचे तत्त्वज्ञान मान्य नव्हते अशा विद्वान व बुद्धिमान लोकांना काही पर्यायी नव्हते. आणि जे न मानणारे लोक होते त्यांना हवे त्यावेळी बौद्ध भिक्षू कधीच भेटत नसायचे. बौद्ध भिक्षूंचा त्यावेळी ठावठिकाणाही कोणाला माहीत नसायचा. त्यामुळे विद्वान लोकांचा भ्रमनिरास होत असायचा व मनाविरुद्ध शेवटी ती विद्वान मंडळी त्याच वेगवेगळ्या पंथाकडे आकर्षित होत असत व ह्या कारणांमुळे बौद्ध भिक्षूंकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन नकारात्मक होऊ लागला होता. ह्या सर्व घडणाऱ्या घटना व त्यातून निर्माण होणाऱ्या अडचणी जेव्हा मगधराज सेनानी बिंबिसार यांच्या चांगल्या प्रकारे लक्षात आल्या, मगधराज बिंबिसाराने ह्या समस्या तथागतांच्या निदर्शनास आणून दिल्या. या समस्येवर उपाय म्हणून बुद्धाने उपोसथ हा नियम बनवला. आणि तेव्हापासून उपोसथाची सुरुवात झाली. आता उपोसथ म्हणजे काय? तर उपोसथ म्हणजे उपास तापास करणे किंवा केवळ उपाशी राहणे नव्हे. उपोसथात धम्म जीवनाच्या आठ मूलभूत शिलांचे पालन करीत आपल्यातील सत्यतेचा शोध घेत राहावायचे असते. त्यातून आपल्यातील गुणदोषांचे दर्शन घ्यायचे असते आणि त्या अनुभूतीतून दोषांचे निवारण करून गुणांचे संवर्धन करायचे असते. बाह्य जगातून घडणाऱ्या कुसंस्कारांना ओळखून त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करायचा असतो. उपासक उपासिका म्हणून सांगितलेल्या आठ सद्गुणांचा विकास करण्याचा प्रयत्न करायचा असतो. प्रथम बुद्धविहारात जाऊन किंवा स्वतःच्या घरी योग्य त्या भिक्खू भिक्खुनींकडे किंवा ज्येष्ठ आचरणशील उपासक उपासिकाकडे अष्टशील उपोसथातील देण्याची याचना किंवा विनंती करायची असते. जर कोणी उपलब्ध नसेल तर स्वतःच उपोसथशील घ्यायचे असते. यात प्रथमतः क्षमायाचना म्हणजेच खमायाचना करायची असते. ती बघा अशा प्रकारे करायची असते. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेन मया कंत सब्ब अपराध खमथ मे भन्ते. दुतियंपि ओकास वंदामि भन्ते. द्वारतयेन मया कंत सब्ब अपराध खमत मे भन्ते. ततियंपि ओकास वंदामि भन्ते. द्वारतयेन मया कंतं सब्ब अपराधं खमत मे भन्ते. याचा मराठीमध्ये असा अर्थ होतो, भंते आज्ञा असावी, वंदन करतो. माझ्या हातून माझ्या शब्दाने किंवा विचाराने एखादा अपराध घडलेला असेल तर याबद्दल मला क्षमा करावी ही विनंती. दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, नंतर तीन वेळा याचप्रमाणे याचना करायची आहे. ओकास अहं भन्ते तिसरणेन सह अट्ठांग समनागत उपोसथ शील धम्म याचामि अनुग्गह कत्वा शील देथ मे भन्ते. दुतियंपि ओकास अहं भन्ते तिसरणेन सह अट्ठांग समनागत उपोसथ शील धम्म याचामि अनुग्गह कत्वा शील देथ मे भन्ते. ततियंपि ओकास अहं भन्ते तिसरणेन सह अट्ठांग समनागत उपोसथ शील धम्म याचामि अनुग्गह कत्वा शील देत मे भन्ते. अर्थात भंते आज्ञा असावी, तिसरणासह अष्टविध उपोसथ शीलधम्म देण्याची विनंती करत आहे. कृपया करून मला उपोसथ शीलधम्म द्यावा. जर एखाद्या गृहस्थ उपासकाला विनंती करायची असेल तर भंतेच्या ऐवजी अहं सिरिमान असे म्हणतात. ओकास वंदामी सिरिमान असे म्हणतात. उपासिकेला विनंती करायची असेल तर अहं भगिनी असे म्हणतात. ओकास वंदामी भगिनी असे म्हणतात. मग उपोसथ शीलधम्म देणारे म्हणतील यमह वदामी तव देह किंवा वदेही, म्हणजे मी जसे म्हणेन तसे म्हणा असे बोलतील. त्यावर आम भंते, जर गृहस्थ असेल तर आम सिरिमान आणि एखादी उपासिका असेल तर आम भगिनी म्हणजे होय म्हणून होकार द्यावा. मग तीन वेळा नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स असे म्हटले जाते. त्याप्रमाणे प्रत्येक वाक्य त्यांच्या पाठोपाठ म्हणावे. याचा अर्थ त्या भगवान अरहंत सम्यक संबुद्धाला नमन असो. मग त्रिसरण गमन तीन वेळा म्हटले जाते.
तसे म्हणायचे. बुद्धं सरणं गच्छामि, धम्मं सरणं गच्छामि, संघं सरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं सरणं गच्छामि, दुतियंपि धम्मं सरणं गच्छामि, दुतियंपि संघं सरणं गच्छामि, ततियंपि बुद्धं सरणं गच्छामि, ततियंपि धम्मं सरणं गच्छामि, ततियंपि संघं सरणं गच्छामि. त्यानंतर शीलधम्माची दीक्षा देणारे म्हणतील त्रिसरणगमन निठ्ठित किंवा त्रिसरणगमन संपूर्ण असे म्हणतात. म्हणजे त्रिसरणगमन पूर्ण झाले तेव्हा आम भंते म्हणून होकार द्यावा.
पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि. याचा मराठीमध्ये अर्थ असा आहे, प्राणीहिंसा न करण्याचा शिकवणीचा मी स्वीकार करतो. अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समादियामि. याचा अर्थ असा आहे, न दिलेले न घेण्याचा शिकवणीचा मी स्वीकार करतो.
अब्रह्मचरिया वेरमणी सिक्खापदं समादियामि. याचा अर्थ असा, अब्रह्मचर्येपासून अलिप्त राहण्याच्या शिकवणीचा मी स्वीकार करतो. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि. याचा अर्थ आहे की सुरामेरय, मद्य वगैरे प्रकारच्या मद्यपानापासून अलिप्त राहण्याच्या शिकवणीचा मी स्वीकार करतो. नच्चगीतवादिकविसुकदस्सना मालागंधविलेपनधारणमण्डन विभूसनट्ठना वेरमणी सिक्खापदं समादियामि. याचा अर्थ असा आहे, नाचगाणे, संगीत नाट्य तसेच हारतुरे घालणे, गंध लावणे, शृंगार करणे, अलंकार घालणे यापासून अलिप्त राहण्याचा शिकवणीचा मी स्वीकार करतो. उच्चायसन महासयाना वेरमणी सिक्खापदं समादियामि. याचा अर्थ असा आहे, ऐषारामी गाद्या गिरद्यांचा वापर करण्यापासून मी अलिप्त राहण्याच्या शिकवणीचा मी स्वीकार करतो.
त्रिसरणासह उपोसथाच्या या अष्टशीलांच्या धम्माचे नीट पालन करून निर्दोषपणे धारण करावा किंवा अशी ही उपोसथ धम्माच्या अष्टशीलांची शिकवण पालन करणाऱ्याला सुगतीला नेणारी, सुखोपभोग व ऐश्वर्य देणारी, निर्वाणाला नेणारी आहे. म्हणून आपले शिलाचरण शुद्ध करावे. त्यानंतर आम भंते म्हणावे. शेवटी दीक्षा देणारे तीन वेळा साधू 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 म्हणतील त्याच प्रकारे प्रत्येक शब्दाचे मागून तो शब्द उच्चारावा. आता उपोसथ काळात उपासकांनी उपोसथ केले पाहिजे, पण उपवास नव्हे, तर नेमकं काय केलं पाहिजे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म याचे वाचन केले पाहिजे व इतरांनाही समजून सांगितले पाहिजे. प्रत्येक उपासकाने पंचशिलाचे काटेकोरपणे पालन केले पाहिजे. जमलं तर अष्टशिलाचे पालन केले तर अतिउत्तमच. किमान तीन महिने आषाढ ते अश्विन आर्य अष्टांगिक मार्गावर चालले पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्याप्रमाणे वागण्याची हळूहळू सवय होते व आपण सन्मार्गावर आरूढ होतो. या तीन महिन्याच्या काळात उपासकाने धम्मश्रवण करणे, धम्मचर्चा करणे व धम्माचरण करणे आवश्यक आहे. वर्षावासाच्या काळात भिक्खूंना भोजनदानास आमंत्रित करणे, सातत्याने जवळच्या विहारात जाणे आवश्यक आहे. या काळात आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणे, झोपेवर नियंत्रण ठेवणे व आळस नष्ट करणे आवश्यक आहे. तृष्णा, कामवासना, राग, लोभ, द्वेष व मत्सर यावर नियंत्रण ठेवणे. या काळात कायानुपश्यना, वेदनानुपश्यना व चेतनानुपश्यना जाणाव्यात. या काळात आपल्या हातून कोणतेही अकुशल कर्म होऊ देऊ नये याची दक्षता घेणे व जास्तीत जास्त कुशल कर्मे करत राहावेत. याची आपणास सवय होऊन आजीवन आपल्याला त्याचा उपयोगच होईल. घरातील लहान मुलामुलींना घेऊन रोज सायंकाळी वंदना सूत्रपठण घ्यावे, जेणेकरून त्या बालकांवर बौद्ध संस्कृती रुजेल. अशा प्रकारे वर्षावासाच्या काळात प्रत्येक उपासक उपासिकेने उपोसथाचे पालन करणे आवश्यक आहे. योग्य त्या मार्गदर्शनाखाली वारंवार पालन केले तर निश्चितच आपल्या व्यक्तिविकासाला गती मिळून आपली समज आणि स्वभाव बदलत जातो आणि आपण चिंतारहित होऊन अधिकाधिक सुखाने आणि समाधानाने जगण्यास समर्थ होतो. वर्षावासातील उपोसथाचे पालन हे अशा प्रकारे प्रत्यक्ष धम्माच्या पालनाच्या लाभांची खात्री करून देणारे असते. उपोसथाच्या पालनाची ही सवय मग पुढे महिन्यातून कमीत कमी एक दोनदा किंवा जास्तीत जास्त चारदा करण्याची प्रेरणा लाभते आणि आपल्या धम्मचरणाची सखोलता आणि त्या प्रमाणात सतत वाढ होत जाते. धम्माचे आचरण तात्काळ प्रचिती किंवा फळ देणारे आहे असे भगवान बुद्धांनी खात्रीने सांगितलेले आहे, याची खात्री पटते. धम्म मार्गावर आपली वाटचाल स्थिर करणारी ही खरी धम्मजीवन पद्धती आहे तिचा अंगीकार केल्याशिवाय कोणीही स्वतःला बौद्ध समजणं किंवा उपासक उपासिका समजणे ही केवळ औपचारिकता आणि आत्मवंचना आहे. स्वतःची फसगत आहे आणि जगाचीही फसगत आहे. उपोसथ पालनाची धम्मपरंपरा न पाळणे ही बौद्ध माणूस आणि बौद्ध समाज
घडण्यातील खरी उणीव आहे. या उणिवेचे निवारण केल्याशिवाय डॉ. बाबासाहेब आंबेडकर प्रणीत धम्मक्रांतीला खरोखरच काही भविष्य आहे असे वाटत नाही. धम्मक्रांतीच्या पायकांनो, हे सत्य लक्षात घ्या आणि मंगलाच्या वाटेने वाटचाल करण्यास सिद्ध व्हा. भवतु सब्ब मंगलम.
तर माझा हा आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिवारांसोबत शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.